देशात महागाई वाढतच चालली असून त्याचा सर्वाधिक फटका मध्यमवर्गीयांना बसतो. या महिन्याच्या सुरुवातीपासून एक फेब्रुवारीपासून रिक्षा टॅक्सीच्या भाड्यात वाढ करण्यात आल्याने प्रवास महागला होता. यातच आता शाळेत जाण्याचा प्रवासही महागण्याचे चिन्ह आहे, कारण आता शालेय बसच्या अर्थात स्कूल बसच्या भाड्यातही तब्बल अठरा टक्के वाढ करण्यात येण्याचे असल्याची माहिती समोर येत आहे. लुधियाना कोर्टाने प्रसिद्ध अभिनेता सोनू सूद याच्यावर फसवणुकीच्या प्रकरणात अटक वॉरंट जारी केले आहे. वकील राजेश खन्ना यांनी दाखल केलेल्या खटल्यात सोनू सूदला साक्षीदार म्हणून बोलवण्यात आले होते, पण तो हजर झाला नाही. त्यामुळे अखेर त्याच्या अटकेचं वॉरंट काढण्यात आले आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबाबत एक मोठी माहिती समोर येत आहे. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांमध्ये एक महिन्यात पाच लाखांनी घट झाली आहे. छाननी प्रक्रिया सुरू असतानाच योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांची धाकधूक वाढली असून परिणामी लाखो लाभार्थ्यांमध्ये घट झाल्याची माहिती समोर येत आहे. बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येमुळे सध्या राजकीय आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. धनंजय मुंडे हा खंडणी घेऊन जगणारा माणूस नाही, असे विधान भगवान गडाचे महंत नामदेव शास्त्री यांनी केले होते. त्यांच्या या विधानानंतर मोठा गदारोळ पाहायला मिळाला होता. आता बीडमधील भागचंद महाराज झांजे यांनी महंत नामदेव शास्त्री यांच्या विरोधात एक तक्रार दाखल केली आहे. बांगलादेशची प्रसिद्ध अभिनेत्री मेहर अफरोज शॉन हिला अटक करण्यात आली आहे. देशाच्या विरोधात भयंकर षडयंत्र रचल्याचा तिच्यावर आरोप आहे. तिला बांगलादेशची राजधानी ढाका येथील धानमंडी परिसरातून अटक करण्यात आली आहे. तिच्यावर राजद्रोहाचा आरोप ठेवण्यात आला आहे. त्यामुळे मेहरच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.